गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
मोहोळ तालुक्यातील वडवळ गावामध्ये मी कधीही गेलो नाही. मोहोळ तालुक्यातील वडवळ गावातील बांधवांनी मला कधीही विरोध केला नाही, माझी कुठली तक्रार नाही. मी त्या ठिकाणी कसल्या पद्धतीने कुणालाही काही कारवाईची मागणी सुद्धा केलेली नसताना त्या ठिकाणी तहसीलदार मोहोळ यांनी त्या ठिकाणी मराठा युवकांवरती अशा पद्धतीने एक नोटीस देणं, कारवाईची नोटीस देणं याचा मी निषेध करतो. जिल्हाधिकारी महोदयांना मी विनंती करतो की तहसीलदार मोहोळ यांना आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीने चुकीची जी नोटीस तहसीलदार मोहोळांनी दिलेली आहे त्यांच्यावरती त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. मी मराठा समाजाच्या भावनेचा आदर करतो. मराठा समाजासोबत मी उभं राहिलेलो कार्यकर्ता आहे. मराठा समाजासाठी मी विधानसभेमध्ये आवाज उठवलेला कार्यकर्ता आहे आणि भविष्यात सुद्धा खासदार म्हणून मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, टिकणारं आरक्षण भेटलं पाहिजे, याच्यासाठी निश्चित मी मराठा बांधवांच्या सोबत आहे. त्यामुळे मी कलेक्टर महोदयांना, जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करतो की अशा पद्धतीने चुकीची जी कारवाईची नोटीस तहसीलदार महोदयांनी दिलेली आहे त्या तहसीलदार महोदयांना तात्काळ त्या कारणे दाखवा नोटीस द्यावी आणि ही नोटीस जी तहसीलदार मोहोळ यांनी दिलेली आहे ती नोटीस तात्काळ मागे घ्यावी. जय जिजाऊ, जय शिवराय.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.